नमस्कार, आज आपण थोडे नवग्रह याबद्दल जाणून घेऊया. आपल्या हिंदू धर्मात ज्योतिषशास्त्रात नवग्रह म्हणजे 9 प्रमुख ग्रह आहेत. त्या नवग्रहांना देवता मानले गेले आहे. हे नवग्रह ब्रह्मांडातील मुख्य ग्रह असून आपल्या कुंडलीमध्ये हे नवग्रह असतात आणि ते मानवी जीवनावर प्रभाव टाकतात. हे ग्रह वैदिक ज्योतिषशास्त्रात महत्त्वाचे स्थान राखतात. आपल्या कुंडलीचा थेट संबंध हा या नवग्रहांशी येतो. हे ग्रह आपल्या राशीत असलेल्या स्थानानुसार शुभ अशुभ फळ देतात. प्रत्येक ग्रहाला विशिष्ट देवता, रंग, रत्न आणि मंत्र असतो. ज्योतिषशास्त्रात सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू हे 9 ग्रह आहेत. यामध्ये सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी यांना ग्रह मानले जाते, तर राहू आणि केतू हे ग्रह नसून त्यांना छायाग्रह असे म्हणतात. थोडे ग्रहदेवतांच्या प्रतिमेबद्दल जाणून घेऊया. सूर्य. सूर्यदेव हे नवग्रहांपैकी सर्वात प्रमुख ग्रह मानले जातात. ते तेज, प्रकाश, जीवन आणि ऊर्जेचे प्रतीक आहेत. त्यांचे शरीर सुवर्ण किंवा तांबड्या रंगाचे असते, ज्यामुळे त्यांचे तेजस्वी रूप स्पष्ट होते. सूर्यदेव 7 घोड्यांच्या रथावर आरूढ असतात, जे सप्ताहातील 7 दिवसांचे प्रतीक मानले जातात. चंद्र. चंद्र हे ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांपैकी एक महत्त्वाचा ग्रह आहे. ते मन, भावना, चंचलता, स्मरणशक्ती, आई यांचे प्रतीक मानले जातात. मंगळ. मंगळ ग्रह देवता हे शक्ती, पराक्रम, युद्ध आणि ऊर्जा यांचे प्रतीक मानले जातात. ते लाल रंगाचे वस्त्र परिधान करतात, हातात गदा आणि त्रिशूळ असते आणि सामान्यतः मेंढ्यावर किंवा कमळावर बसलेले आहेत. बुध. बुध ग्रह देवता हे बुद्धी, वाणी, व्यापार यांचे अधिपती मानले जातात. कमळ किंवा सिंहावर आरूढ असलेले, हातात तलवार, गदा आणि पुस्तक आहे. गुरु. बृहस्पती ग्रहाला हिंदू ज्योतिषशास्त्रात गुरुग्रह असेही म्हटले जाते. हे ज्ञान, शिक्षण, धर्म, नैतिकता, सद्गुण, समृद्धी आणि सन्मान याचे कारक मानले जातात. बृहस्पती हे देवांचे गुरु मानले जातात. बृहस्पतींची प्रतिमा सहसा सुवर्ण किंवा पिवळ्या वस्त्रांमध्ये दर्शवली जाते. त्यांना हत्ती किंवा स्वर्णरथावर बसवलेले दाखवले आहे. शुक्र. शुक्र ग्रह देवता हे सौंदर्य, भोग, कला, ऐश्वर आणि वैवाहिक सुख यांचे प्रतीक आहे. त्यांच्या हातात दंड, माळ, वेदग्रंथ आहे. शनी. शनी ग्रह देवता हे न्यायाचे आणि कर्मफलाचे देव मानले जातात. हातात गदा, धनुष्य, त्रिशूळ किंवा तलवार असे आहे. शनिदेवांचे वाहन कावळा आहे. राहू हा छायाग्रह मानला जातो आणि तो सापाच्या कापलेल्या डोक्याचे स्वरूप धारण करतो. त्याचे स्वरूप उग्र असते. त्यांना मायाजाल, भ्रम आणि इच्छाशक्तीचे प्रतीक मानले जातात. केतू. केतू हा सापाच्या कापलेल्या शेपटीच्या स्वरूपात असतो, ज्याला मोक्ष, गूढ शक्ती आणि परोपकाराचे प्रतीक मानले जाते. राहू आणि केतू यांचा प्रभाव कुंडलीमध्ये विशेष महत्त्वाचा मानला जातो.
वैदिक ज्योतिषशास्त्र हे हजारो वर्षापासून अस्तित्वात आहे. नवग्रहांचा उल्लेख प्राचीन ग्रंथ ऋग्वेद, महाभारत, रामायण आणि बृहत पराशर होराशास्त्र यामध्ये आढळतो. जन्मकुंडलीत जर हे नवग्रह अनुकूल म्हणजे चांगले असतील तर व्यक्तीच्या आयुष्यात यश, समृद्धी, शांती आणि सौख्य असते. जर ग्रह प्रतिकूल असतील तर अडथळे, आजार, संघर्ष आणि अडचणी येऊ शकतात. जर कोणाचा एखादा ग्रह अशुभ असेल किंवा त्याचा परिणाम वाईट पडत असेल तर त्यासाठी विविध प्रकारचे उपाय सांगितले जातात, जसे की नवग्रह स्तोत्र, मंत्र जप, दान धर्म, रत्ने, व्रत आणि पूजा अर्चा, योग आणि ध्यानधारणा. आपल्या किंवा मुलांच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी, त्यांच्या आयुष्यातील अडथळे दूर करण्यासाठी आपण गुरुजींचे, ॲस्ट्रॉलॉजर्सचे मार्गदर्शन घेतो. आपली कुंडली, त्यातील या नऊ ग्रहांचे स्थान याचा अभ्यास करून आपल्याला गायडन्स केले जाते, त्यावरचे उपाय सांगितले जातात. नवग्रह आणि त्यांचे महत्त्व हे मुलांना खूप सोप्या भाषेत सांगता आले तर नक्की सांगायचा प्रयत्न करा. धन्यवाद.